हाय, हॅलो, मी प्रियांका, तुमचं स्वागत आहे kokani vlogger या यूट्यूब चॅनलवर. चला तर मग आजच्या व्लॉगला सुरुवात करूया. तर आज मी सकाळच्या नाश्त्याला ब्रेड पिझ्झा बनवला आहे. म्हटलं recipe तुमच्याशी नंतर शेअर करेन, कारण खूपच गडबड होती, यांना ऑफिसला जायचं होतं. आणि हे गुलाबजाम मी आदल्या दिवशीच बनवले होते, कारण आज होळी आहे, तर होळीच्या निमित्ताने म्हटलं देवाला नैवेद्य दाखवता येईल सकाळी, त्यामुळे मग मी आदल्या दिवशीच रात्री बनवले होते. तुमच्यासोबत त्याचा video मी उद्या शेअर करेन. म्हटलं आज होळीचा video शेअर करूया तुमच्यासोबत, म्हणून मी पहिला हा video शेअर करते तुमच्यासोबत. तर मी हे डीमार्टमधूनच गुलाबजामचं पॅकेट आणलं होतं, पहिल्यांदाच आणलं होतं. कंपनी वेगळी होती थोडीफार, पण छान झाले होते गुलाबजाम. आम्ही दुपारी सगळ्यांनी जेवून घेतलं, म्हणजे तिघांनीच, यांना सुट्टी नव्हती, हे कामाला गेले होते. त्यानंतर मग श्रेयांना सुट्टी होती, तर आता त्यांचा पोर्शन वगैरे कंप्लीट होत आला आहे. तर त्यांना जे पुस्तक वगैरे दिलं होतं, गृहपाठ वही आणि हे 14 कडीचं पुस्तक, असे सगळे पुस्तक त्यांना कंप्लीट करायला सांगितले होते, कारण ते शिक्षक लोकं वर्गात ताब्यात घेणार होते. त्यामुळे त्यांना आज 2 दिवस सुट्टी असल्यामुळे त्यांना तो अभ्यास कंप्लीट करायला सांगितलं होता. तर त्याचे 14 कडीचं पुस्तक कंप्लीट झालं होतं. त्यानंतर मग तो सगळा अभ्यास पूर्ण झाल्यामुळे मग चित्रकलाची वही घेतला नव्हती आणि तो चित्रकलेची वही कंप्लीट करायला बसला होता. छकुली झोपली होती, कारण ती झोपल्याशिवाय त्याला तरी अभ्यास करता येत नाही, ती मग मध्ये मध्ये लुडबुड करत असते. त्यामुळे मग तिला झोपल्यानंतरच त्याला अभ्यासाला बसवली होती. बाकीच्या वेळेस मला त्याच्या अभ्यासाकडे लक्ष देता येत नाही, कारण सकाळी कामं असतात आणि संध्याकाळीसुद्धा कामं असतात, जेवणाची वगैरे गडबड असते. म्हणून म्हटलं आज दुपारीच त्याच्यासोबत अभ्यासाला बसते. तर त्याच्याकडून 14 कडीचं पुस्तक पूर्ण करून घेतलं आणि त्यानंतर तो त्याला स्वतःलाच सकाळी म्हटलं तू तुझा चित्रकला वही पूर्ण कर, तुला जेवढं जमेल तेवढं काढ. तर त्याने एवढे सारे चित्र रंगवून घेतले. तर तुम्ही मला नक्की सांगा त्याने कसे चित्र रंगवलेत तर कॉमेंट करून. त्यानंतर मग संध्याकाळी माझी दातांची ट्रीटमेंट चालू आहे, तर त्यासाठी अपॉइंटमेंट घेतली होती. तर आम्ही तिकडेच आता निघालो आहे आणि आता मी थोड्या वेळातच येऊन पोचू. पण मला आतमध्ये हॉस्पिटलमधलं काही शूट करता आलं नाही, म्हणून मी फक्त आम्ही जातानाचे शूट केले. दाताची ट्रीटमेंट ही खूप दिवसापासून करायची पेंडिंग होती, जवळजवळ गणपतीच्या आधी मला ती ट्रीटमेंट करायची होती, पण काही कारणांमुळे मी पुढे ढकलत होती. मला खूप भीती वाटत होती की त्रास वगैरे होईल म्हणून, पण नाही, ते 5 मिनिटाचं काम होतं. तर आम्ही त्यानंतर मग घरी यायला निघालो आणि प्रत्येक ठिकाणी प्रत्येक गल्लीत ही अशी होळी पेटवलेली दिसत होती. घरी येऊन पाहतो तर आमच्याकडे लाईट गेली होती, पण गल्लीतली जी होळी लागली ती तुम्हाला तुमच्यासोबत शेअर करते. त्यानंतर लाईट आल्यानंतर मग ही आमच्या गल्लीतली होळी आहे, तिथे मग सगळ्यांनी स्त्रियांनी पूजून घेतलं होळीला. आता इकडे गावाला पद्धत वेगळी आहे पूजायची आणि इकडे पद्धत वेगळी आहे.
आमच्याकडे म्हणजे होळीला असं एवढ्या जवळ जाऊन पुजता येत नाही, लांबूनच फक्त नारळ टाकून पाया पडावं लागतं, कारण होळी गावाला होळी खूप मोठी पेटवली जाते. इकडे शहर असल्यामुळे थोडीफार छोटी नाजूक होळी पेटवली जाते. आणि मी दरवर्षी आता जवळजवळ मी 5-6 वर्ष झालेत मी ह्या गल्लीत राहते, त्यामुळे न चुकता आम्ही होळीला इथे पाया पडायला येतो. गावाला नाही तरी नाही, पण ह्या इथे तरी होळी आम्हाला अशी सेलिब्रेशन करता येते. तर इथे आम्ही पाया पडून घेतलं आहे. होळीची छानशी पूजा केली, त्या होळीला नैवेद्य दाखवला आणि त्यानंतर मग होळीभोवती 2 फेऱ्या मारून घेतल्या आणि मग पाया पडून घेतलं आणि देवाचं दर्शन घेऊन मग आम्ही घरी आलो. मी आणि छकुली घरी निघालो होतो, पण पप्पा तिथेच थांबल्यामुळे मग छकुली रडायला लागली. मग त्यांना त्यांच्याजवळ दिलं छकुलीला आणि मी घरी आले. तर होळीमध्ये नारळ टाकायचं होतं, त्यामुळे मग ते तिथेच थांबले होते. थोडीफार होळी व्यवस्थित पेटण्याची वाट बघत होते. त्यानंतर मग पेटल्यानंतर मग त्यांनी होळीमध्ये नारळ टाकला आणि देवाच्या पाया पडलं पुन्हा एकदा. आणि मग आम्ही तिथे बायकांनी हळद कुंकू लावून घेतलं अगोदर आणि घरी आलो आम्ही. तर ही अशी होळी आमच्या इथे गल्लीत साजरी केली जाते, दरवर्षी ही अशी साजरी केली जाते. होळीच्या निमित्त मी साधं जेवण बनवलं होतं, तर आम्ही जेवून घेतलं. तर तुम्हाला माझा आजचा ब्लॉग कसा वाटला मला कळवा. बाय.